लहानपणापासून बघत आले ते nashik आणि आत्ताचं nashik. नातवासोबत छान क्वालिटी टाइम स्पेंड करणार आहेत आता.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेतच असाल. आज आपण आलेलो आहोत nashikमधील गोदा पार्क मध्ये. तर चला बघूया कसे आहे goda park.
हाय विधान, कुठे निघालो आपण?
हाय. आता आपण गोदा पार्कला निघालो.
गोदा पार्कला.
हो.
आणि आम्ही आज आलेलो आहोत गोदा पार्क मध्ये, जे nashikमध्ये नव्यानं सुरू झालेलं आहे. तर बघूया goda park कसा आहे. हल्ली बरंच फेमस होत आहे, बरेच लोक गर्दी करतायत. आता बघूया कसं आहे ते.
वीकेंड असल्या कारणानं बरीच गर्दी आहे आज इथे. आम्ही सुद्धा तिकीट काढण्यासाठी लाईनमध्ये उभे आहोत. तर आता आपला नंबर लागेल तेव्हा तिकीट घेऊया आणि मध्ये एंटर करून बघूया goda park कसं आहे ते. तिकीट विंडोपर्यंत आपण पोहोचून गेलेलो आहोत. तीस रुपये पर हेड असं तिकीट आहे. तर चला घेऊया.
आणि आपण आलेलो आहोत गोदा पार्कला.
काही दिवसात येथे बोटिंग सुद्धा सुरू केलं जाणार आहे. आकर्षक रोषणाई, कारंजे तसेच गोदा पार्कची रचना आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. गोदाकाठी अठराशे पन्नास चौरस मीटर परिसरात हे goda park उभारण्यात आलेले आहे.
हाय विधान, कुठे आलास? गोदा पार्कला पोहोचून गेलास? आवडलं तुला? किती छान फाउंटन आहे, बघितलं कलरफुल. ते बघ मागे केवढा मोठा फाउंटन आहे विधान. नाही.
nashikमधील पंचवटीमधील रामवाडी परिसरात godavari नदीकाठी असलेल्या निसर्गरम्य परिसरात goda park प्रकल्पाला स्मार्ट सिटीच्या माध्यमातून एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. सुमारे सतरा कोटी खर्च करून झालेला हा प्रकल्प खुला झाल्याने गोदाकाठच्या सौंदर्यात भर पडलेली आहे. goda park सुरू होताच नाशिककरांसह शहरात येणाऱ्या पर्यटकांची पावले अलगदपणे पार्ककडे वळल्याने या ठिकाणी गर्दी झालेली आहे. दोन्हीकडचे आजी आजोबा नातवासोबत छान क्वालिटी टाइम स्पेंड करणार आहेत आता.
आणि विधानला मज्जा येते.
आणि इथे म्युझिक सुरू आहे असं विधानला कळलेलं आहे आणि विधानला डान्स करायला प्रचंड आवडतो. सो तुम्ही आता पुढे बघाच काय होतंय.
हळूहळू.
विधानला डान्स करताना तुम्ही फर्स्ट टाइम बघितलं असेल, सो विधानचा डान्स तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. वॉकसाठी म्हणा किंवा मूड रिफ्रेश करण्यासाठी आपण एखाद्या पार्कमध्ये जातो सहज कधीतरी विकेंडला वगैरे, तसं ह्या गोदा पार्कमध्ये यायला हरकत नाही असं मला वाटतं, नाही का? खूपच छान हिरवळ आहे, बरीचशी झाडं आहेत, शांत वातावरण आहे, निळशार पाणी आहे, फाउंटनमधलं रंगीबेरंगी पाणीसुद्धा सगळ्यांना अट्रॅक्ट करतं आहे, शांतता आहे, खूपच छान park आहे, सगळ्यांना यायला हरकत नाही.
ए विदू, शूर्पणखेचं नाक कापलं ते बघ. आणि इथे सगळं लिहिलेलं आहे. विदू बघ, राम लक्ष्मण सीता.
लहानपणापासून बघत आले ते nashik आणि आत्ताचं nashik फार फरक आहे. खूप सगळे चांगले चांगले बदल झालेले आहेत आणि हे बदल मला खूप आवडत आहेत. खूप छान सुंदर असं nashik झालेलं आहे.
आणि अतिशय सुंदर असं park झालेलं आहे, मला खूप आवडलं. छान आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आनंद घेत आहेत. अजून पुढे काय आहे ते बघूया आपण. आणि नाशिकमध्ये सध्या नवीनच झालेलं आहे, त्यामुळे गर्दी भरपूर दिसते. आपला विधान तिथे बसलेला आहे. I think त्याला कुठेतरी कुठल्या तरी राईडमध्ये बसण्याची इच्छा दिसते आहे. बघूया. इकडे park सुद्धा, छोटंसं garden सुद्धा केलेलं आहे लहान मुलांसाठी.
या पार्कमध्ये open air restaurant, jogging track, आकर्षक रोषणाई आणि पुढील आठवड्यापासून बोटिंगची सोय उपलब्ध होणार आहे. अशा छान छान छोट्या छोट्या राईड्स त्यांनी लहान मुलांसाठी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि आता बघूया विधानला कशात बसायचं आहे.
<laughs> हे काय विधू, हनीबी मध्ये बसायचं? विधूला कुठे बसायचंय? हनीबी.
पक्का धरून बसायचं.
मज्जा आली.
आम्ही लहान होतो त्यावेळी आमचा विकेंड म्हणजे संडेच्या दिवशी ठरलेलं असायचं की आई बाबा आम्हाला नेहरू garden मध्ये नेणार खेळण्यासाठी संध्याकाळी, त्यानंतर लायब्ररीमध्ये नेणार जेणेकरून वाचनाची आवड निर्माण होणार आम्हाला सगळ्यांना, आणि त्यानंतर शौकीनची भेळ पाणीपुरी खाऊन आम्ही घरी, असं रुटीन होतं. पण आता आताच्या मुलांना गोदा park सारखा छान ऑप्शन एक अवेलेबल झालेला आहे नाशिकमध्ये, सो तुम्ही एन्जॉय करू शकतात. तुम्ही नाशिकमधील गोदा पार्कला भेट दिली की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा, आणि येणार असाल तुम्ही नाशिकमध्ये तर नक्की गोदा पार्कला भेट द्या. खरोखर छान आहे, छान प्रकल्प आहे, तुम्हाला सुद्धा मजा येईल.
आणि विधानचा लाडोबा चालला आहे आयाजी सोबत, है ना? हाय विधान, मजा आली गोदा park मध्ये? Yes, let's go.
नाशिकमधील गोदा park तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe for more videos. Thank you.